भारतीय क्रांतिकारक भगतसिंग भारताचे एक महान क्रांतिकारक होते. यांचा जन्म 28 सप्टेंबर 1907 रोजी पंजाब प्रांतातील लायलपूर जिल्ह्यामधील बेंगा या गावात झाला. त्यांच्या आईचे नाव विद्यावती होते व वडिलांचे नाव किशन सिंग होते. त्यांच्या कुटुंबातील बरेच सदस्य भारतीय स्वातंत्र्य चळवळीत सामील झाले. भगतसिंग यांना हिंदी, उर्दू, पंजाबी, इंग्रजी आणि बंगाली भाषा येत होत्या. नंतर ते वयाच्या 14व्या वर्षी ते गुरुद्वारा नानकसाहेब येथे अनेक लोकांना ठार मारण्याचा विरोधाच्या आंदोलनामध्ये सहभागी झाले. नंतर ते युवा क्रांतिकारी भगतसिंग चळवळीत सामील झाले. ब्रिटिश सरकार हिंसक मार्गाने पाडाव करण्यासाठी विचाराचे समर्थक झाले. इटलीच्या एका गटापासून प्रेरित होऊन भगतसिंगने 1 मार्च 1926 मध्ये नौजवान भारत सभा स्थापन केली. त्यांचे सहकारी शिवराम नंतर ते हिंदुस्थान सोशालिस्ट रिपब्लिक या संघाचे सदस्य देखील झाले. या संघाचे सह चंद्रशेखर आझाद, रामप्रसाद बिस्मिल, शाहीद अशफाकउल्ला खान सारखे दिग्गज होते. डिसेंबर 1928 मध्ये ते भगतसिंग आणि त्यांचे सहसहकारी शिवराम राजगुरू आणि ब्रिटिश पोलीस अधिकारी जॉन सॉन्डर्सला लाहोर येथे गोळ्या घालून ठार केले. ब्रिटिश पोलीस अधीक्षक जेम्स स्कॉटला आदेशावरून लाला लाजपतराय यांना लाठीचार्ज करून जबर जखमी केले. लाला लाजपतराय यांना आपले प्राण गमवावे लागले. लाला लाजपतराय यांच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी जेम्स स्कॉटला ठार मारण्याचा ठरविले होते.
परंतु ऐनवेळी सॉन्डर्स आल्यामुळे तो ठार झाल्यानंतर त्यांनी देशाला ब्रिटिशांच्या तावडीतून स्वातंत्र्य करण्यासाठी साहसाने ब्रिटिश शासकांचा सामना देखील केला. त्यांचे सहकारी राजगुरू व आणि सुखदेव यांना 23 मार्च 1931 मध्ये फाशी देण्यात आली व त्यांचे वय अवघे 23 वर्ष होते. यांच्या या त्यागाला संपूर्ण देश आजतागायत स्मरत आहे. जय हिंद. भारत माता की जय.